हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आषाढी एकादशी. माझ्याकडून तुम्हाला, तुमच्या परिवाराला, माझ्या परिवाराकडून खूप खूप आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण छानपैकी साबुदाणा वडा उपवासासाठी बनवू. त्यासाठी साबुदाणा मस्तपैकी भिजून घेतला आहे. 4-5 तास साबुदाणा भिजून घेतलेला, सकाळीच भिजत टाकला होता. शेंगदाण्याचा कूट आणि मिरची मस्तपैकी मिक्स करून शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली. शेंगदाणा, मिरची आणि जिरं टाकून छानपैकी कढीपत्ता टाकून छान अशी मस्त चटणी बनवून त्या साबुदाणामध्ये मिक्स करून घेतले. बटाटा उकडलेला टाकलेला आणि छानपैकी साबुदाणा वडे बनवून घेतले. साधी सिंपल रेसिपी ह्याची डिटेल रेसिपी टाकलेली आहे Rani's Recipe आधी पण आज मी पुन्हा केले म्हणून दाखवत आहे. अशा प्रकारे एकादशीला मी साबुदाणा वडा बनवून घेतलेला आहे. दोन प्रकारच्या चटण्या बनवल्या, शेंगदाणा आणि मिरची एकत्र वाटून मस्त शेंगदाण्याचा खरडा चटणी बनवून घेतलेली आणि इथं खोबऱ्याची चटणी बनवून घेतली. मस्त साबुदाणा कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. भरपूर साऱ्या तेलामध्ये छान असे कुरकुरीत असे साबुदाणे वडे तळून घेतलेले. अशा प्रकारे साबुदाणा वडा कोणाकोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजच्या एकादशीला कोणाकोणाकडे साबुदाणा वडा खिचडी बनवलीच असेल नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्याकडे तर साबुदाणा वडा छानपैकी आणि राजगिरीचे लाडू बनवून घेतलेले. तर छानपैकी तर साबुदाणा वडा आणि राजगिरीचे लाडू उपवासासाठी बनवून घेतले आणि नैवेद्यासाठी आणि उपवास सोडण्यासाठी छानपैकी साबुदाणा वडा बनवून घेतलेला आहे. चला तर पुन्हा भेटू नवीन काहीतरी, तोपर्यंत बाय बाय. छान सर्व केलेला आहे मस्त कुरकुरीत साबुदाणा वडा छान असं नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी बनवून घेतलेला आहे. मग या खायला. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू नवीन रेसिपी बघायला, तोपर्यंत बाय बाय. चला तर पुन्हा भेटू, बाय बाय.